चॅनल तर्फे अकरा म्हशी शेतकऱ्यांना खरेदी दिले करून दिलेले आहेत बीडला. पाहत आहे टोटल अशा प्रकारच्या भाकड म्हशी आहेत, अकरा म्हशी खरेदी करून दिलेल्या आहेत. पुढे जा, गाय नका करू. हिला धर, हिला गुतो माग, हिला जा पलीकडे, पलीकडे घे ना, अशी जा ना पुढं, पुढं जा, तसंच पण पुढं हिला इकडे सारखं हिला सगळ्या.
तक्ते आहे की तक्त्यात नाही मग तुम्ही तक्त्यात नेलाय.
नमस्कार मित्रांनो, सफर बाजाराची या युट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. मी कमलेश गुंजाळ. मित्रांनो, आज आपण घोडेगाव बाजारात आलो आहोत आणि घोडेगाव बाजारात आपले मित्र आपल्या चॅनल तर्फे व्यवहार करतात नंदू शेठ. तर यांनी आज बीडच्या व्यापाऱ्यांना किती दिलेत म्हैस?
अकरा म्हशी दिले.
अकरा म्हैस दिलेत.
केचे आहेत.
केच केचच्या व्यापाऱ्यांना अकरा म्हशी दिले. काय साधारण दर लावलाय?
साधारण पंचावन्न साठ, काही बासष्ट, काही पासष्ट.
आपल्या चॅनल तर्फे व्यवहार केला, चॅनलने काय कमिशन खाल्लं का यांच्याकडून?
हो हो. काय नाही, काय नाही.
घेतलं का हो?
नाही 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 खाली.
सरळ सरळ व्यवहार करून दिला. तुम्हाला अशा म्हैस खरेदी करायच्या असतील तर आपल्या चॅनलला संपर्क करू शकता आणि टॉप क्वालिटीच्या म्हैस खरेदी करायच्या असेल तरच आपल्या चॅनलला संपर्क करा. सध्याचे म्हशीचे दर आपण काय दराने घेतले सध्या म्हशी?
ये
आपण पन्नास पंचावन्न.
पन्नास पंचावन्न. काय नाव म्हणले तुमचं?
शहानवाज कुरेशी.
शहानवाज कुरेशी. आपल्या चॅनलच्या व्यवहार कसा वाटला तुम्हाला?
चांगला वाटलं.
चांगला वाटला. म्हैस चांगल्या क्वालिटीत आहेत का?
हा, चांगलं.
दाखवा म्हैस.
वर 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 करश का? ए यो गवणे बिवणे हो, ये तुमची मालमत्ता.